भावांनो, जय शिवराय. तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला दिल्ली पोलीसचा पेपर आपला लगभग निघालेला आहे आणि आज आपण आलेला आहोत आपल्या ग्राउंडची प्रॅक्टिस करण्यासाठी, कारण की त्याच्यामध्ये पण सहा मिनटात सोळाशे आहे. आणि हा माझा मित्र आहे जो अग्निवीरची प्रॅक्टिस करते डेली, कारण की याचा पण अग्निवीरचा ग्राउंड पुढच्या महिन्यामध्ये आहेच. तर आज तुम्हाला थोडा नजारा दाखवतो. इथचा बाहेर आलेलो आहोत तर ग्राउंडसाठी. तसं तर आपण बाहेर येत नसतो, म्हणजे ग्राउंडसाठी जेव्हा आपला पेपर निघते आपण तेव्हाच ग्राउंडवर पाय ठेवत असतो. आणि आपल्याला रेकॉर्ड आहे की ग्र एक वेळ पेपर निघल्यावर आपण ग्राउंडमध्ये फेल नाही झालेलो कधी. तर आता तुम्हाला मी थोडा नजारा दाखवतो. इथचं हे संन्याशी आश्रम आहे आमच्या इथचं, तर बघून घ्या. आणि थोडं तुम्हाला मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये गाईड पण करेल थोडं की मी कसा पेपर काढला आणि तुम्ही काय केलं पाहिजे, कारण की दिल्ली पोलीसचा पेपर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांकडून सहसा जमत नाही मित्रांनो. हे बघून घ्या तुम्ही कशी कसा नजारा आहे. तर नंदी महाराज आहेत मोठे, मी खूप मोठे आहे ते व्हिडिओमध्ये. आणि हे संन्याशी आश्रम आहे, बघून घ्या मित्रांनो. रोड टचला आहे हे थोडं, ते बजरंगबलीची मूर्ती होती तिथं. तर बघून घ्या मूर्ती लहान, आणि हे त्रिशूल आहे मित्रांनो, मंदिर आहे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी काय काय केलेलं आहे अभ्यासामध्ये, जे ज्याच्यामध्ये मला दिल्ली पोलीसमध्ये थोडा बरा स्कोर आलेला आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे याच्यामध्ये मॅथ रिजनिंग तर कोणी पण मारू शकते मित्रांनो. जे हुशार मुलं आहेत ना ते नाईंटी पर्सेंट मॅथ त्यांचं चांगलंच असते मित्रांनो, म्हणजे जे दिल्ली पोलीसमध्ये लागतात. फक्त विषय याच्यात जी केचा आणि कम्प्युटरचा असते, ज्याच्यामध्ये कम्प्युटर पण माझं गेलं मित्रांनो. फक्त माझा जी केचा चांगला स्कोर आला. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो आता म्हणजे जी केमध्ये आणि मॅथमध्ये आणि रिजनिंगमध्ये माझा काय काय स्कोर आला आणि माझे मार्क्स कसे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, याच्यामधून तुम्हाला थोडं शिकायलाच भेटेल. तर मी तुम्हाला खूप काही सांगणार आहे. आणि तुम तुम्हा तुमचा पण पेपर निघालेला असेल मित्रांनो तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किती मार्क्स आहेत. तर तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू आपण. आता नजारा बंद करतो मी थोडा. जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा दिल्ली पोलीसवरती होणार आहे, कारण की त्याच्यामध्ये माझा मला स्कोर आलेला आहे लगभग सदुसष्ट. आणि तुम्हाला माहीतच आहे दिल्ली पोलीसची एक्झाम म्हटलं म्हणजे जी के कसं विचारतात, तर जी के जी एस आणि कम्प्युटर पण असते त्याला. मॅथ रिजनिंग तर लेवलमध्ये असते, पण ते कोणी पण मारते मित्रांनो, त्याच्यात काही विशेष नसते. मॅथमध्ये माझे पंधरापैकी तेरा बरोबर आहेत आणि रिजनिंगमध्ये माझे पंचवीसपैकी पंचवीस बरोबर आहेत, पण त्यांनी एक चूक दिलेलं आहे, तिथं दोन लॉजिक लागतात त्या रिजनिंगच्या क्वेश्चनला. तर त्याच्यामध्ये मी ज्या लॉजिकने केलेलं आहे तर माझं पण बरोबर आहे आणि त्यांनी ज्या लॉजिकनं सांगितलेलं आहे ते पण बरोबर आहे. तर ज्या प्रश्नाला दोन लॉजिक लागतात मित्रांनो, तो प्रश्न सहसा कॅन्सलच होत असते. तर मी मला पण आशा आहे की तो प्रश्न कॅन्सल होईल आणि माझा एक पॉईंट पंचवीस मार्क्स वाढून जाईल, कारण की मला पॉईंट दोन पाच तिथं मायनस पण लागलेला आहे आणि तो क्वेश्चन माझा चूक झालेला आहे त्याच्यामुळे.
तर मी मॅथ रिजनिंगमध्ये काय काय केलं होतं ते ते त्याच्यावर तर मी व्हिडिओज बनवलंच आहेत मित्रांनो. पण आज थोडा व्हिडिओ मी माझ्या डेली रुटीनवर बनवतो की मी दिल्ली पोलीसच्या पेपरमध्ये मार्क्स पाडण्यासाठी काय काय केलं होतं. आणि मी तुम्हाला पेपर देऊन आल्यानंतरच सांगू की माझा पेपर निघून जाईल आणि मॅथ रिजनिंग माझं चांगलं गेलेलं आहे आउट ऑफ. तर मी आणि जी के पण माझं तीस प्लस बसले, म्हणजे माझे बत्तीस क्वेश्चन जी केत बरोबर आले. फक्त मला कम्प्युटरने थोडं खाल्लं मित्रांनो, त्याच्यामध्ये माझे फक्त दहापैकी चारच बरोबर आले असो, कारण की मी त्याचा थोडा अभ्यास पण कमी केला होता, मला असं वाटते म्हणून कमी आले असतील. तर तुम्ही मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मी जी केसाठी पाच तास द्यायचो आणि पाच तासामध्ये मी नोट्स काढायचो आणि रिव्हिजन वगैरे सर्व त्याच्यामध्येच करायचो. आणि आपला नंतरचा विषय झाला म्हणजे रिजनिंग. रिजनिंगला आम्ही फक्त दीड ते एक ते दीड तास द्यायचो, कारण की रिजनिंग माझी चांगली झाली होती मित्रांनो खूपच. मी पहिले खूप रिजनिंगवर काम केलेलं होतं. आणि मॅथला मी दोन तास द्यायचा, कारण की मॅथ थोडं वीक होतं आणि मॅथमध्ये मी सुरुवातपासून एकदम जुटलेलो होतो, कारण की मॅथमध्ये मला माहीत होतं याच्यामध्ये स्कोर जर कमी आला तर आपला पेपर निघू शकणार नाही. तर मला अशी आशा आहे मित्रांनो की माझं ग्राउंडला तर हंड्रेड पर्सेंट नाव येतेच, कारण की माझी रँक पण त्याच्यामध्ये रँक मित्रावर वगैरे बघितली मी तर लगभग पंचवीस एक हजारपर्यंत दाखवते. तर आणि जास्त मुलांना मी बघितलं, माझे यू पीचे पण काहीतरी मित्र आहेत मित्रांनो, ते त्यांनी पण सांगितलेलं आहे की ग्राउंड चालू ठेव, कारण की एवढे मार्क्स म्हणजे चा मला जर भेटलं तर पाच मार्क्सचं नॉर्मलायझेशन जर भेटू शकते मित्रांनो, रँक मित्राच्या हिशोबाने सांगत आहे तुम्हाला, कारण की त्याच्यावर सर्व पोरं ॲन्सर की अपलोड करूनच मार्क्स चेक करत असतात, तर तिथं थोडं खरं खरं चालते आणि त्याच्यामधल्यानं थोडं म्हणजे लगभगमध्ये चालते ते. तर विषय असा आहे मित्रांनो की तुम्ही पण असा अभ्यास करा आणि तुमचे पण पेपर निघालेले पाहिजेत. आणि मी सांगतो मित्रांनो, जर तुम्ही सेंट्रलचा अभ्यास करत असाल आणि तुमचं जर खरोखर ग्राउंड वीक असेल तरच तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करा, नाही तर मग पेपर निघाल्यावर परत तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करू शकता, जसा की मी करतो. मी ज्या दिवशी माझा पेपर निघते मित्रांनो किंवा मला समजते की आपला पेपर हा निघाला, त्या दिवशी ग्राउंडवर पाय टाकतो. आणि पण माझा विषय असा आहे मित्रांनो, मी त्या दिवशी पण ग्राउंडवर पाय टाकून मी पंधरा ते वीस दिवसापर्यंत पण ग्राउंड क्लिअर करू शकतो. तुमच्यामध्ये पण अशी पॉवर असेल मित्रांनो तर तुम्ही पण ग्राउंडवर येऊ नका, तुम्ही फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या, कारण की S S C G D सारख्या भरत्या म्हणजे दरवर्षी चालू राहतात आणि त्याच्यामध्ये खूप सारा कॉम्पिटिशन म्हणजे पेपरातच असते. आता बघा ना, अठ्ठावीस लाख मुलांनी पेपर दिलेला आहे आणि त्याच्यातून फक्त ऐंशी ते नव्वद हजार मुलं ग्राउंडसाठी क्वालिफाय होणार आहेत आपल्या दिल्ली पोलीसला, ते पण सेंट्रल लेवलला कॉम्पिटिशन. तर असे पेपर काढणं थोडे टिपिकल असतात मित्रांनो, पण अभ्यास केला तर निघू शकतात, तुमचे पण निघू शकतात. आणि मला असं वाटते की आपल्या महाराष्ट्रातले पण मुलं काही मुलं सोबती असतील, तर हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत पोचून द्या मित्रांनो, की ज्यांचे म्हणजे पेपर निघाल्यात, जेणेकरून मला ते सोबती होतील ग्राउंड वगैरे वगैरेला. तर चला मित्रांनो, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय मित्रांनो.